झाडावरल भूत भाग पहिला. नेहा आज प्रथमच एकटी गावाला आली होती. खरं तर ती गेल्याच महिन्यात ती अठरा वर्षांची झाली होती. पण तिला वाटत होतं की ती खूप मोठी झाली आहे आणि तिने एकटीने बसने आजीकडे कोकणातल्या गावी जायचा हट्ट धरला व घरात सगळ्यांची संमती मिळवली. तिची बारावीची परीक्षा आटोपली होती, त्यामुळे तिला पाठवण्यात बाकी काहीच अडचण नव्हती. तिच्या बाबांनी तिला रात्री बसमध्ये बसवले व सकाळी ती एकटी सुखरूप गावाला पोहोचलीसुद्धा. मामा आला होता तिला स्टँडवर उतरवून घ्यायला. आजीच्या गावाच्या घरी जाताना मामाला त्याच्या पल्सरवर त्याच्या पाठीमागे घट्ट मिठी मारून बसताना ती गावात घालवलेल्या तिच्या लहानपणीच्या मस्त आठवणींची उजळणी करत होती. आजीच्या गावाला राहायला नेहाला भारी आवडायचे. लहानपणापासून तिच्या गावाच्या आठवणी इतक्या छान होत्या की जेव्हा संधी मिळेल तेव्हा ती गावाला जाण्यासाठी ती हट्ट करी. गावाची नारळाची बाग, तिच्या आजीचे नवे शेत, त्यात खणलेली मोठी विहीर, सभोवतालचे हिरवेगार रान हे सगळे तिला अगदी हवेहवेसे वाटे. तिच्या आजीला दोन मुले, एक नेहाची आई, दुसरा तिचा अमित मामा. तिचा मामा आणि तिची आई यांच्या वयात बरेच अंतर होते. त्यामुळे मामा असला तरी अमित तिच्याहून पाच वर्षे मोठा होता. त्यामुळे त्यांची दोघे खरं तर मित्र होते व त्यांचे मस्त जमे. आजीचे गाव अगदीच छोटे. आजूबाजूला दोन चार घरे मोजली की गाव संपे. तिची आजी अमित मामा तहाना असताना विधवा झाली तरी तिने हिमतीने संसार केला. गड्याकडून शेतीचं काम करून घेतलं. सुपीक जमीन, भरपूर पाणी व भरपूर मेहनतीने घेतलेली नारळ, सुपारी व मिरी, वेलचीची शेती. त्यामुळे आजी चांगली पैसे बाळगून होती. अमितच्या नावाने तिने दहा वर्षांपूर्वीच तिने आणखी एक पाच एकर जमीन घेऊन ठेवली. अमित मामा त्याला कळायला लागल्यापासून त्या नवीन जमिनीची कामं आजीच्या देखरेखीखाली बघतो. खरं तर आजीच्या गावातल्या घराला आजूबाजूच्या घरात राहणाऱ्या वयाने तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या दोन मैत्रिणी जया व जयाची तिच्यापेक्षाही मोठी बहीण सोडल्या तर नेहाला खेळायला कोणीच नव्हतं. त्यामुळे दिवसातला बहुतेक वेळ मामाच तिचा मित्र.
आजीच्या शेजारच्या घरात राहणारी जया तिच्याहून चार वर्षांनी मोठी असली तरी तिचे जयाशी चांगले जमे. नेहा, जया व अमित मामा तिघांची झकास गट्टी होती. जया म्हणजे लीडर. ती सांगे तसे नेहा ऐकणार. ती सांगे तो खेळ नेहा खेळणार. मग ती मामालाही त्याच्या खेळात सामील करून घेणार. त्यांचा सगळ्यात आवडता खेळ होता घर घर. त्यात नेहमीच अमित बाबा, जया आई व नेहा मुलगी. आजीच्या नारळाच्या बागेमागल्या एका रिकाम्या गोठ्यात त्यांचा दिवसभर खेळ चाले. स्टँडवरून मामाच्या मागे बसून बाईकवरून घरी जाताना नेहाला जुन्या आठवणी येत होत्या. ती दहा वर्षांची होती तेव्हा आठवण येत होती. दिवसभर हुंदडल्यावर आजी त्यांना. मग आजी घरातल्या कंदील. त्यात गाव इतकं लहान होतं की वीज अजूनही पोचली नव्हती. तिच्या आई व आजीच्या खोलीत गप्पा चालत. नेहा पडवीत मग मामाच्या मांडीवर बसून तिच्या आवडत्या भुताच्या गोष्टी तिला सांगे. भूत, पिशाच्च, हडळ, मुंजा, हवस यांच्या गोष्टी. मामाकडे इतका मस्त स्टॉक होता की तिची आई त्यांना आता झोपा सांगे तोवर ती मामाच्या भुताटकीच्या गप्पांत खूप रंगून जाई. प्रचंड भीती वाटली तरी. तिला अजून आठवत होती. मामाच्या मांडीवर बसलं की काही वेळाने तिच्या मागे काही तरी कडक टोचे. मामाच्या गोष्टी अनेकदा ऐकून तिला पाठ झाल्या तरी ती त्याला परत परत सांगायला लावी. त्याच वर्षी आजीने नवीन शेतात एक बोरविहीर घेतली व पंप लावला आणि साठवायला मोठा हौद बांधला. त्यात अमित मामाने तिला पोहायला शिकवले. पाठीला भोपळा बांधून तो तिला त्याच्या हातावर घेई व तिला पाय मारायला शिकवे. तसे शिकवताना तिला धरताना त्याचा. मित्रांनो, पुढील भाग लवकरच येईल, तोपर्यंत धन्यवाद.